नमस्कार. अहिल्याई एक मुत्सद्दी राजकारणी होत्या. आयुष्यात आलेली कितीतरी वादळं त्यांनी केवळ युक्तिवादानं चुटकी सरशी सोडवली होती. त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर अहिल्याईंचा पुत्र मालोजीरावांच्या मृत्यूनंतर होळकर घराण्याची राजवस्त्र कुणाकडे जाणार असा प्रश्न सगळ्यांना पडला होता. अशात पेशव्यांनी राजकारभाराची वस्त्र अहिल्याईंकडे सोपवली आणि फौजेची तुकोजी होळकरांकडे. आता एक बाई राज्यकारभार सांभाळणार हे अनेकांच्या पचनी पडत नव्हतं. तेव्हा गंगोबा तात्यांनी राघोबा पेशव्यांना पत्र धाडलं की बाई माणसाचं शासन आहे, तुम्ही या आणि सांभाळा. दुसरीकडे राघोबा पेशवे स्वतःचं राज्य कुठं स्थापन करता येईल याची संधी शोधतच होते. त्यांना हे पत्र म्हणजे एक सुवर्ण संधीच वाटली. एका बाईला हरवणं सहज शक्य असं त्यांना वाटलं आणि झालं. राघोबा सैन्यासह निघाले. ते आले क्षिप्रा नदीच्या काठी आणि तिथे तळ ठोकला. अहिल्याईंना ही वार्ता कळताच त्यांनी सर्वप्रथम दबाव तंत्राचा वापर केला. त्यांनी सर्वत्र एक बातमी पसरवली की त्या पाच हजार महिला शक्तीसह युद्धासाठी तयार आहेत. आणि त्यानंतर त्यांनी महेश्वर ते उज्जैन हत्तीवर बसून शस्त्रधारी फौज आणि शाही लवाजमासह एक पदयात्रा काढली. ही पदयात्रा पाहण्यासाठी रयत रस्त्याच्या दुतर्फा उभी होती आणि अहिल्याईंचा जय जयकार करत होती. त्यानंतर त्यांनी आसपासचे गायकवाड, दाभाडे, भोसले, पवार अशा सरदारांना खलिते धाडले आणि सांगितलं की आमची दौलत धोक्यात आहे. यावर गायकवाड यांनाही उत्तर देत मल्हाररावांच्या उपकाराचे ओझे आमच्यावर आहे, काळजी नसावी, पुढच्या पंधरा दिवसात फौजेसह सर्वजण हजर राहू. या बातम्या राघोबा पेशव्यांपर्यंत पोहोचल्या आणि त्यांचा आत्मविश्वास ढळत चालला होता. तेव्हा अहिल्याईंनी शेवटचा वार केला तो राघोबा दादांच्या मर्मावर. त्यांनी राघोबांना खलिता धाडला आणि त्यात स्पष्ट लिहिलं, मी बाई माणूस, मी काय करणार हे मनात देखील आणू नका, मी लढण्याकरता सज्ज आहे. तुम्ही या लढाई जिंकलात तर त्याचं नवल नाही, लोक म्हणतील एका बाईला हरवून जिंकलात, पण जर हरलात तर मात्र एका बाईकडून हरलात अशी नाचक्की तुमच्या पदरी पडेल. हे पत्र मिळाल्यावर तीन दिवस राघोबा पेशवे यांना काय करावं हेच कळत नव्हतं. आणि उत्तरादाखल त्यांनी लिहिलं, आम्ही लढायला नाही तर सांत्वनाला आलो होतो. अशा प्रकारे अहिल्याई हातात शस्त्र न घेताच लढाई जिंकल्या. अहिल्याईंच्या मुत्सद्दीपणाची ताकद उभ्या हिंदुस्थानाला कळली. ही राघोबांची कथा सगळ्यांना माहिती आहे, पण पुढे अजून एकदा राघोबांना अहिल्याईंची मदत मागायला लागली. ही गोष्ट तुम्हाला माहिती आहे का? तर जेव्हा पेशव्यांनी राघोबा आणि आनंदीबाईंना राज्यातून निष्कासित केलं त्यावेळी आनंदीबाई या गर्भवती होत्या. त्यांना कुठेच थारा मिळणार नव्हता. तेव्हा आनंदीबाई अहिल्याईंची ख्याती ऐकून होत्या. त्यांनी अहिल्याईंना पत्र लिहून आपण गर्भवती असल्याचं सांगितलं आणि त्या ठिकाणी मदत मागितली.
अहिल्याईंच्या समोर आता धर्मसंकट उभं राहिलं, कारण एकीकडे पेशवे ज्यांच्यासाठी आपण काम करतो आणि दुसरीकडे एक दोषी मात्र गर्भवती बाई. पण हा पेच देखील त्यांनी सोडवला. राजधानी महेश्वरच्या वेशेवर मंडलेश्वर होतं. तिथं त्यांनी आनंदीबाईंसाठी गढी बांधली. याबाबत पुण्याला पेशव्यांकडे खलिता पाठवला की आम्ही दोषीला घरात घेतलं नाही आणि घराबाहेरही काढलं नाही. त्यांची साडी चोळी व्यवस्था केली. पेशव्यांनी अद्भुतरित्या पेच सोडवला असं पत्र घेऊन अहिल्याईंच्या युक्तीला दाद दिली. अशा आहेत आणि अशा होत्या आपल्या अहिल्याई. AhilyaईचाUdo उदो.